शाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण दसरा या सणाविषयी काही ज्योतिष आणि पौराणिकदृष्ट्या काय महत्त्व त्याचं याविषयी माहिती घेणार आहोत. दसरा हा सण हिंदू धर्मियांच्या दृष्टिकोनातून केवळ नाही तर संपूर्ण राष्ट्राच्या दृष्टीने एक केवळ हिंदूंचा सण असा नाही तर एक राष्ट्रीय सण म्हणून महत्त्वाचा असा आहे. दसरा या सणाची वैशिष्ट्ये जी आहेत, दसरा या सणाला आश्विन शुद्ध दशमी विजयादशमी असंही म्हणतात. विजयादशमीच्या दिवशीच देवीने, दुर्गा देवीने विजयादेवीच्या स्वरूपामध्ये दुर्गासुर राक्षसाचा वध केला होता, त्याविषयी आख्यायिका आहे. त्याच दिवशी विजय मिळाला म्हणून विजयादशमी असं त्या सणाला म्हणतात, त्या दिवसाला म्हणतात. त्याचप्रमाणे दसरा दशानन 10 तोंडांचा असणारा जो रावण, त्याला प्रभू रामचंद्रांनी याच दिवशी ठार मारलं, त्यामुळे याला दसरा, दशहरा, दशहरा या शब्दापासून दसरा हा शब्द आलेला आहे. दशहरा म्हणजे ज्याला 10 तोंड आहेत अशा 10 तोंडांचा असणारा जो रावण, त्याला प्रभू रामचंद्रांनी ठार केलं म्हणून त्याला दशहरा, 10 तोंडांच्या रावणाला हरवलं, युद्धात हरवलं आणि म्हणून त्याला दसरा असं म्हटलं जाऊ लागलं. अजूनही आपल्याकडे ठिकठिकाणी विशेषतः शहरांमधून विजयादशमीच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस रावण दहनाचा कार्यक्रम केला जातो. त्याचप्रमाणे दसऱ्याचं जे महत्त्व आहे त्या दसऱ्याच्या महत्त्वामध्ये विजयादशमी म्हणजेच आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत जे काही नवरात्राचा उत्सव, शारदीय उत्सव साजरा होतो, त्या उत्सवाची सांगता दशमी ह्या दिवशी बऱ्याचशा ठिकाणी केली जाते. अर्थात आपापल्या कुळातील कुळधर्म कुळाचार पद्धतीनुसार काही ठिकाणी अष्टमीपर्यंत कुळधर्म कुळाचार असतो. अष्टमीच्या दिवशी 9 दिवसांचं जे 8 दिवसांचं जे पारणं असतं त्याचं उद्यापन केलं जातं. काही ठिकाणी नवमीपर्यंत नवमीच्या दिवशी त्याचं उद्यापन केलं जातं. तर काही ठिकाणी म्हणजे जवळजवळ उरलेल्या सर्वच ठिकाणी दसरा या दिवशी या 9 दिवसांच्या व्रताचं उद्यापन केलं जातं. दसऱ्याच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. दसऱ्याच्या दिवशी घरातील प्रमुख व्यक्तीने किंवा त्या घरामध्ये रोजची नित्यपूजा जी कोणी व्यक्ती करत असेल त्या व्यक्तीने सकाळी लवकर उठावं. सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर आपली नित्य देवपूजा जी आहे ती पूजा करावी आणि आपण जो घटस्थापना केलेली आहे त्या घटावरती तांदळाच्या अक्षता व्हाव्यात आणि देवीची घटावरती आपण जे नारळ ठेवलं असतं त्या नारळाच्या ठिकाणी देवी किंवा आपण पूर्ण पात्रामध्ये जे काय आपल्या देवीचा टाक अन्य देवी स्थापन केलेले असतील, नवदुर्गा स्थापन केलेले असतील, त्या सर्व देवींची क्षमा मागून प्रार्थना करायची. देवींना सांगायचं क्षमस्व मे, क्षमस्व मे, क्षमस्व मे असं 3 वेळा देवीची क्षमा मागून प्रार्थना करायची आहे. या नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये आपण पहिल्या दिवशी जो संकल्प सोडला असतो की आम्ही आमच्या कुलधर्म कुळाचाराप्रमाणे 9 दिवस अखंडित दीप नंदादीप ठेवू, दीपाचं रक्षण करू, अखंडित असे आम्ही उपवास करू, अखंडित अशा रोजच्या रोज प्रतिदिन एक याप्रमाणे घटावरती माळ अर्पण करू, माळ चढवू. याशिवाय आमच्याकडे दरवर्षीच्या कुलधर्म कुळाचार चालीरीतीनुसार आमच्याकडे देवीचे पाठ केले जातील. आम्ही देवीची स्तोत्र म्हणू, देवीची सकाळी आणि संध्याकाळी आम्ही आरती करू किंवा असे अनेक प्रकारचे व्रत उद्यापन असतील. काही ठिकाणी आम्ही आमच्या देवीच्या मूळ स्थानावरती जाऊन देवीचं दर्शन घेऊन अशा प्रकारचे आपण पहिल्या दिवशी संकल्प केले असतात. त्या संकल्पात चुकून जर काही आपल्याकडनं कमी अधिक झालं असेल तर त्याबद्दल आपल्या कुलांबिका कुलस्वामिकेने आपल्याला ह्या अपराधाबद्दल क्षमा करावी म्हणून आपण देवीची प्रार्थना करायची असते. आणि त्यानंतर देवीवरती वाहिलं जे निर्माल्य असेल ते सगळं निर्माल्य काढून बाजूला ठेवायचं आणि अगदी हळुवारपणे जसं आपण एखाद्याला झोपेतनं उठवतो, निद्रेतनं उठवतो, त्याप्रमाणे देवीच्या टाकावरती त्या देवींच्या मूर्तींवरती अक्षता व्हायच्या आहेत. आणि अगोदर डाव्या हाताने देवीचा टाक उचलून उजव्या हाताने फुलाने त्या देवीच्या डोळ्यांना पाणी लावायचं. म्हणजे देवीला आपण निद्रेतनं जागं केलं आहे, विश्रांतीतनं तिला आपण जागं केलं असा त्याचा अर्थ होतो. नंतर देवी आपल्या पूजेच्या तामणामध्ये ठेवायची, बाकीच्या देवीच्या मूर्तीसुद्धा ठेवायच्या आणि त्या देवींवरती आपण पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान अशा प्रकारे देवीचं उत्तम प्रकारे स्नान करावं. देवीला स्नान घातल्यानंतर पंचामृताचं स्नानसुद्धा घालावं. आणि देवीचा आपल्याला जर कुठल्या एखादा स्तोत्र येत असेल तर किंवा श्रीसुक्ताच्या मंत्राने, श्रीसुक्त स्तोत्राने देवीचा अभिषेक करावा. आपल्याला जर श्रीसुक्त येत नसेल तर आपण महालक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणावं. ते सुद्धा आपल्याला येत नसेल, वाचायला वेळ नसेल तर केवळ जगदंब जगदंब अशा मंत्राचा 108 वेळा जप करावा. म्हणजे देवीचा अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर देवीला पुन्हा चांगल्या पाण्यात स्नान घालावं आणि नंतर देवीची मूर्ती आपण अगोदर ज्या ठिकाणी देवात ठेवली होती त्या ठिकाणी देवीची मूर्ती ठेवावी, बाकीच्या मूर्ती ठेवाव्यात. आणि नवदुर्गांसाठी आपण जर 9 सुपाऱ्या मांडल्या असतील तर त्या सुपाऱ्यासुद्धा धुवून पुसून स्वच्छ करून पुन्हा वेगळ्या डब्यात ठेवून द्याव्यात. त्यानंतर घटस्थापना जी पहिल्या शिकली होती त्याप्रमाणे आपण एक घटाचं उत्थापन करायचं. म्हणजे जो नुसता घट आपण ते स्थापन केला असेल तो घट उचलायचा, त्यातलं पाणी दुसऱ्या एका पात्रात काढून घ्यायचं. ते पात्रातलं पाणी घरातील सगळ्या लोकांच्या डोक्यावरती थोडं थोडं शिंपडायचं. त्याप्रमाणे घरातही शिंपडायचं. आपल्याकडे शेती असेल तर थोडं शेतीतही शिंपडायचं. आपला दुकान, व्यवसाय, कारखाना जर काही असेल तर त्या त्या ठिकाणीसुद्धा त्यातलं पवित्र जल देवीचे आशीर्वाद म्हणून आपण शिंपडायचं आहे. त्यानंतर आपण देवीची स्थापना पुन्हा पहिल्या ठिकाणी रोजच्या देवघरात आपण ठेवतो त्याप्रमाणे ठेवायची. त्यानंतर दुपारच्या वेळेस देवीला उत्तम प्रकारचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्या घरातील कुलधर्म कुलाचार पद्धतीनुसार त्या दिवशी एक दाम्पत्य, एक सवाष्णी स्त्री आणि तिचा पती असं दाम्पत्य भोजनास बोलवावं. शक्य असेल तर 9 कुमारिका किंवा शक्य नसेल तर किमान एक कुमारिका आपण भोजनासाठी बोलवायची आहे. आपल्या यथाशक्तीने सुवासिनी, ब्राह्मण आणि त्याचप्रमाणे कुमारिका यांना काही ना काही वस्त्र, दक्षिणा यथाशक्ती आपण दान करायचं आहे. त्याच दिवशी देवीची पुन्हा एकदा चांगली आरती करायची. याप्रमाणे दसऱ्याच्या दिवसाचं आपलं पूजन झालं.